गरज आहे
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुका धारूर तालुक्यातील मोरफळी गावामध्ये आहोत.
मोरफळी.
या ठिकाणी आपण विधानसभेची वारी या अ, यासाठी आपण या ठिकाणी अ, चर्चा करणार आहोत. मतदार बांधव आहेत. अ, साहेब, तुमचं नाव काय?
दत्तू शिंदे.
दत्तू शिंदे आहेत. काय नेमकं कोण आमदार होईल यावेळेस?
जवळपास मला वाटतं माधव तात्या किंवा रमेश आडसकर.
बर, नेमकं महादेव तात्या होतील का आडसकर साहेब होतील?
ते काय सांगता येणार नाही.
पण कोण होईल?
तात्याच व्हावं वाटते आम्हाला.
महादेव तात्या.
हो.
बर बर, महादेव तात्याच का व्हावं वाटतं?
ते ओबीसीचे नेतृत्व आहे. द- आमचा जसं धनगराचं गाव आहे.
बर.
कारण हे जातीवाद, त्या जरांगे जातीवाद पेरल्यामुळं चांगला माणूस आहे कोण, आडसकर.
बर.
ह्या जातीवादामुळं त्याचा काटा निघू शकतो.
बर, तर अं, मला सांगा, अं, तात्या तुम्ही ओबीसी नेते म्हणून करणार आहात.
हो.
बरं, त्यांचं काय आहे समजा विकासासाठी काय आहे विकास?
विकासाचं काय म- म- बजरंग बाप्पाला काय विकास म्हणून दिलं का त्याने काही?
हम्म, हम्म.
मराठ्याने बजरंग बाप्पाला काय काय त्याने विकास करणार तरी काय?
बर.
त्याने काय मराठ्याने जे मतदान केलं बजरंग बाप्पाला, विकास काय आहे त्याच्याकडे, काय विजन आहे त्याच्याकडे?
हम्म, बर. बर, आता मग ते नेमकं तुम्हाला इथं जे अं, विद्यमान आमदार आहेत प्रकाश सोळंके यांच्या कामावर खुश आहात का तुम्ही?
त्याने आमच्या गावाला काही केलं
बर.
पण अं, एखाद्या वेळेस येऊ शकते ते सुद्धा.
बर.
त्या दोघा तिघात फाईट होऊ शकते, दादा आडसकर आणि निर्मळ.
बर. बर.
कारण ते माहितीमुळं येऊ शकते.
बर.
तसं त्याला बी आपण अं, कमी समजण्याचं काही कारण नाही.
बर, मग नेमकं मला सांगा, आता जे समजा नवीन आमदार जे बी कोणी होईल, तुमच्या गावातला विकास झालाय का?
इकडून या, इकडून या. इकडून या.
नाही, काही नाही.
हम्म. इथं इथं जल मिशन पाणी पुरवठा योजना ती झाली का?
त्याला घ्यायला आहे की? ते आहे.
ती कोणी केली?
काय करायचं, आमच्या गावाला पूलच नाही जायला यायला.
जायला यायला पुलच नाही ना आम्हाला.
पूलच नाही, काय करायचं आमदाराला?
हा?
कुठं?
असं आहे. इथे हे नदीत दवाखान्यात कुठं जायचं असलं तर काय पूलच नाही, दिलाच नाही आमदारनं.
आला, पूर जर आला, ही मोठी नदी, पूर जर
हा.
एक
आला
हम्म.
दोन्ही कुणबी आम्हाला जायला कुठं दवाखान्यात जायला जागा नाही.
दोन दोन दिवस आम्हाला, दोन दोन दिवस आम्हाला सिरसाळी करून अंबाजोगाई जावं लागतंय.
पण अं, सध्या मी आलो ह्या रस्त्यानं इथून, एवढं पाणी सध्या हलत नाही असा रस्ता केला, हे कोणी केलाय?
हो हो, आलात ना. हो, रस्ता आहे ना, आहे ना, पण पूल पाहिजे आम्हाला, पूल.
हो, आम्हाला महत्वाचं
हो, पण रस्ता कोणी केलाय?
हो.
म्हणजे आमदारानंच केला असेल ना. नाही, आता दुसरं कोण करीन इथं?
पण किती रस्ता चांगला झालाय?
ते इथं केजचा आमदार ते येऊन करणार नाही, त्यालाच करावं लागेल.
हा हा.
आता आमचा इकडे एक, अं, तुकडा आहे इथं एक चिचखंडी, जाता येते का हो तिथं रस्त्याला?
हम्म.
त्या
नाही जात आहे.
ते ते बी आमदार करीत नाही, हे बी आमदार करीत नाही.
बर.
आमचा आडस ते मोरपळी फाटा बघितला,
माजलगावामध्ये आहे ना आपलं.
हो,
तिथं काय परिस्थिती बघितली ना तुम्ही?
खराब आहे ते.
हा,
बर.
काय मग यायला ते आमदारला हे हा
बरं आहे का, जे आमदार आहेत आता जे बी कोणी आमदार होईल माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये, याच्याकडून एक मतदारसंघासाठी किंवा तुमच्या गावासाठी काय
हम्म.
आम आमच्या बाकीचं काही आम्हाला माहित नाही बघा
काम व्हावे वाटते?
आम्हाला काहीच जास्त अपेक्षा नाही.
जास्त. होय बापू,
हा
रस्ते,
पूल महत्वाचा आहे.
हा हा
पूल, आमदार म्हणजे काही एवढं देऊ शकत नाही हे बी आम्हाला बी कळतंय.
हा,
हा
पण तेवढे एवढं त्यानं एक केलं
आमच्या गावाला दवाखान्यात पाणी जर नदीला आलं तळ्याचं
हा हा
ह्या आमदारांना
तर आमच्या गावातून जाता येत नाही.
बर
आम्हाला डिल
पेशंटचं खूप अवघड आहे, दोन्ही कोण रस्त्यानं जाता येत नाही, पेशंट मरायची
बर
डिलिव्हरी पेशंट आम्हाला झाला, डिलिव्हरी पेशंट झाला पावलं
पाळी बघा, म्हणजे रस्ताच नाही जायला.
बर
आम्हाला सिरसाळे कोण परळी कोण यावं लागतं.
हा,
बर
असं आमचं म्हणणं आहे. फक्त पूल पाहिजे महत्वाचा आम्हाला नदीवरचा.
बर
बाकीचा विकास आहे दादाचा बी आहे आमच्या इथं थोडा, तर नाही असं नाही आहे, आहे का
हम्म हम्म बर. आता कसं आहे माहिती आहे का, या ठिकाणी माजलगाव मतदारसंघामध्ये पंचरंगी अं, लढत आहे सध्या,
खाली आलतो रे इथं.
असं आम्हाला काय
बरोबर आहे
आम्ही माहितच नाहीत पंचरंगी,
माहित नाही एवढं.
तुम्हाला?
हे राजकारण नाही तर आम्ही
आम्ही तिरंगीच मान
हा,
राजकारणी नाहीत.
आम्ही तिरंगीच मानतो,
आता अं, तुम्हाला माहिती आहे प्रकाशदादा सोळंके उभात, बरोबर आहे,
तिरंगीच मानतो आम्ही. आडसकर आणि निर्मळ या तिघातच होणार,
आणि बाबरी मुंडे, मोहन जगताप.
ते इथं काही नाही.
बर बर
इकडं नाही चालणार नाही तुमचं.
काय नाही, ते शून्य आहे.
दादाचं चल ना आमच्या इथं चांगलं चलन दादाचं.
बर बर
दादा चलते, आडसकर चलते, निर्मळ
बर. खरोखर या ठिकाणी आताच शिंदे ना, दत्तू शिंदे यांनी सांगितलंय की या ठिकाणी अं, चांगल्या पद्धतीने आमदार प्रकाश सोळंके, महादेव निर्मळ आणि आडसकर साहेब यांना मतदान होईल आणि यांच्यापैकीच कुणीतरी अं, आमदार होईल अशी त्यांनी या प्रसंगी व्यक्त केलेले आहे.
दत्तू शिंदे आमदार होणार.
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, मोरपळी, धारूर.